दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिंडोरी तालुक्यातील पूर्व भागातील गावांमध्ये मोठ्या प्रमाणात बिबट्याचा वावर पसरल्याने अनेक गावातील ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून तालुक्यातील वनारवाडी येथे आज सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास येथील खंडेराव डोंगर परिसरात विठ्ठल भिवा पोद्दार या सोळा वर्षीय मुलावर बिबट्याने अचानक हल्ला करून ठार केल्याने वनारवाडी परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून हळहळ व्यक्त केली जाते. यावेळी परिसरात असलेल्या नागरिकांनी आरडाओरडा करताच बिबट्याने धूम ठोकली. त्यानंतर सरपंच दत्तू बेरे यांनी तात्काळ दखल घेऊन वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करून या ठिकाणी पाचारण केले असता त्यांनी या मुलाला तात्काळ दिंडोरी येथे ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. यावेळी ग्रामस्थांनी हळहळ व संताप व्यक्त करून या बिबट्याचा त्वरित बंदोबस्त करण्याची मागणी केली. तसेच जानोरी गावामध्ये आठ दिवसांपासून अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बिबट्याचे वावर दिसत असल्याने जानोरी ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. जानोरी येथील माजी उपसरपंच गणेश तिडके यांच्या शेतात दिवसाढवळ्या बिबट्याने आवाजाच्या डरकाळ्या आल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. तरी पण वन विभागाने जानोरी येथे कोणतीही मोठी घटना होऊ नये याआधी बिबट्याचा बंदोबस्त करण्यात यावा अशी जानोरी येथील ग्रामस्थांनी मागणी केली आहे. तसेच वन विभागाने गणेश तिडके यांच्या शेताजवळ बिबट्याचा शोध घेण्यासाठी कॅमेरे लावण्यात आले आहे. तसेच जोपूळ येथे वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या अडकल्याने जोपूळ येथील ग्रामस्थांनी सुटकेचा श्वास सोडला आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.